नुकतेच आदरणीय भैय्यासाहेब घटाटे यांचे निधन झाले. वयोमानानुसार भैय्यासाहेबांचं जाणं स्वाभाविक असलं तरी संत श्री गुलाबराव महाराज व त्यांचे उत्ता उत्तराधिकारी वेदांत केसरी बाबाजी महाराज पंडित, भैय्यासाहेबांचे सद्गुरू यांच्या सेवेमध्ये भैय्यासाहेबांनी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं होतं. त्यामुळे भैय्यासाहेबांच्या जाण्याने या सद्गुरू परिवारातील सर्वांची अंतःकरण अत्यंत शोकविव्हल झालेली आहे. वयोमानानुसार नव्वद वर्षांचं भैय्यासाहेबांचं आयुष्य अत्यंत दीर्घ आहे, परंतु दीर्घ आयुष्य प्राप्त होणारी माणसं फार कमी असतात असं नव्हे. भैय्यासाहेबांचं जीवन हे केवळ दीर्घ जीवन नव्हतं, तर ते दिव्य जीवन होतं. भैय्यासाहेबांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या अत्यंत मोठ्या राष्ट्रवादी संघटनेचा वारसा लाभलेला होता. त्यांचे वडील आदरणीय बाबासाहेब घटाटे हे तत्कालीन प्रांत संघचालक होते. त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक परमपूजनीय गोळवलकर गुरुजी व अन्य देखील महापुरुषांसोबत अतिशय बालपणापासून भैय्यासाहेबांच्या घटाटे परिवार व स्वतः भैय्यासाहेबांचा अतिशय जवळून संबंध आलेला होता. त्याचबरोबर भैय्यासाहेब घटाटेंचा घटाटे परिवार हा गर्भश्रीमंत होता, परंतु आपल्याला लाभलेला हा अत्यंत मोठा संपत्तीचा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा वारसा भैय्यासाहेबांनी कधीही आपल्या व्यक्तिगत जीवनाकरता किंवा आपल्या परिवाराकरता चुकूनही वापरला नाही. ज्या प्रकारे भैय्यासाहेबांनी आपलं संपूर्ण जीवन संत श्री गुलाबराव महाराज व वेदांत केसरी बाबाजी महाराज पंडित यांच्या चरणी समर्पित केलं, त्याला अनुसरून भैय्यासाहेबांनी आपल्या नव्वद वर्षाच्या आयुष्यामध्ये आयुष्याच्या अंतिम क्षणापर्यंत काया वाचा मनाने सर्व भावे दास झालो त्यांचा या संत उक्तीप्रमाणे आपलं संपूर्ण जीवन सद्गुरू सेवेत घालवलं. ही त्यांची सद्गुरुनिष्ठा अलौकिक होती.
भैयासाहेबांना प्रकृतीचा आणि वाणीचा पाहिजे तसा पाठिंबा मिळू शकला नाही. माझे वडील आदरणीय भाऊ देशमुख असं म्हणाले होते की भैयासाहेबांना प्रकृतीनी आणि वाणीनी थोडी साथ दिली असती तर भैयासाहेबांनी आपल्या जीवनात जे कार्य केलं त्याच्यापेक्षा अजून कितीतरी पटीनं मोठं कार्य भैयासाहेब करू शकले असते. नव्हे, एका जन्मामध्ये दहा जन्मांचं कार्य करण्याची भैयासाहेबांच्या मनाची आकांक्षा होती. तिनर्जनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे या संत उक्तीप्रमाणे भैयासाहेबांचा श्वास न श्वास हा संत श्री गुलाबराव महाराज व वेदांत केसरी बाबाजी महाराज पंडित होते. भैयासाहेबांनी आपल्या वैयक्तिक संपत्तीचा उपयोग करून संत श्री गुलाबराव महाराजांचे ग्रंथ वाङ्मय हे सातत्याने समाजातील सर्व स्तरातील सामान्यांपासून तर विद्वानांपर्यंत, विज्ञान क्षेत्रापासून तर अध्यात्म क्षेत्रापत क्षेत्रातील लोकांपर्यंत त्यांना ज्या प्रकारे रुचतील, त्यांना ज्या प्रकारे ती उपलब्ध असावेत असं वाटतील त्या प्रकारे उपलब्ध करून दिले. भैयासाहेबांच्या कार्यामध्ये त्यांची तिन्ही मुलं श्रीरंगा, अंबरीश, सुना आणि त्यांच्या पत्नी आदरणीय मातोश्री लक्ष्मी आई घटाटे यांनी दिलेले योगदान देखील फार महत्त्वाचं आहे. संपूर्ण हे कार्य करत असताना भैयासाहेबांनी संत श्री गुलाबराव महाराजांच्या वाङ्मयावर सर्वात प्रथम संशोधन कार्य करून एक आद्य संशोधनकार म्हणून प्राप्त केलेला बहुमान सदैव कायम राहणार आहे. मी स्वतः संत श्री गुलाबराव महाराजांच्या विषयावर आचार्य उपाधी पीएच डी प्राप्त केली, परंतु मी अत्यंत मनापासून सांगू इच्छितो की भैयासाहेबांच्या नंतर अनेकांनी संशोधन कार्य केलं, त्या सर्वांचे मार्गदर्शक भैयासाहेब राहिलेत, परंतु भैयासाहेबांच्या संशोधन कार्याची सर खचितच कोणाला येईल. भैयासाहेबांचा ग्रंथ म्हणजे संत श्री गुलाबराव महाराजांच्या एकशे तीस ग्रंथांची ट्वेंटी वन आहे आणि म्हणून हा ग्रंथ बघितल्यानंतर अनेक मोठ्या मोठ्या क्षेत्रातील मंडळी संत श्री गुलाबराव महाराजांच्या वाङ्मयाकडे आणि जीवनाकडे आकृष्ट झाली आणि आपल्या जीवनाचं त्यामुळे सोनं झालं. त्याकरता सर्व अशी सर्व मोठी मंडळी भैयासाहेबांच्या प्रती आपल्या संपूर्ण जीवनामध्ये सदैव कृतज्ञ होती. अशा किती सदिच्छा आणि किती सद्भाव भैयासाहेबांनी प्राप्त केले असतील त्याची गणती होऊ शकत नाही. संत श्री गुलाबराव महाराजांनी म्हटलं होतं की माझ्या शिष्यानी जमेल तसं बोलून लिहून पण आपल्या या वाङ्मयाचा प्रसार प्रचार करावा. या एका केवळ टॅगलाईनवर भैयासाहेबांनी आपलं संपूर्ण जीवन घालवलं असं जर म्हटलं तर त्यामध्ये कुठेही अतिशयोक्ती होणार नाही.
भैयासाहेब हे गुलाबराव महाराजांच्या वाङ्मयाचं चालतं बोलतं एक विद्यापीठ म्हटलं तरीही ते कदापि चुकीचं होणार नाही. त्यांच्याशी बोलत असताना कधीही अन्य कुठल्या गोष्टीची भैयासाहेबांनी चर्चा केली असं मीच काय आजपर्यंत कोणालाही चुकूनही आठवत नाही. त्यांच्या डोक्यात सदैव संत श्री गुलाबराव महाराजांचं वाङ्मय समाजाच्या सर्व स्तरापर्यंत कसं पोचेल आणि आपल्याला भेटलेला अमौलिक ठेवा समाजापर्यंत आपण या जन्मात किती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो हीच तळमळ आणि कळकळ होती. आणि हे करण्याकरता ते समोरच्या व्यक्तीशी देखील अत्यंतिक पोट तिडकेनं हाच विषय मांडत असत. साध्या भेटीमध्ये देखील भैयासाहेब समोरच्या व्यक्तीने त्याच्याकडे असलेली क्षमता, योग्यता, प्रतिभा ही श्री महाराजांच्या कार्याकरता कशी वापरावी हेच त्याला अत्यंत बापाच्या नात्याने समजावून सांगत असत. अशा प्रकारचा गुलाबराव महाराजांच्या वाङ्मयाच्या सेवा कार्यात आम्हाला प्रवृत्त करणारा आमचा आदरणीय पिता भैयासाहेबांच्या रूपानं निघून गेलेला आहे. ही माझीच नव्हे तर असंख्य लोकांची भावना आहे. ज्ञानेश्वर मधुराद्वैत संप्रदायाचे भैयासाहेब अनुग्रहित होते. वेदांत केसरी बाबाजी महाराज पंडितांचा त्यांना साक्षात अनुग्रह प्राप्त झाला होता. आणि त्यानंतर ज्ञानेश्वर मधुराद्वैत संप्रदायाची सेवा करत असताना संत श्री गुलाबराव महाराजांच्या कार्यामध्ये आणि वाङ्मयामध्ये लोकाभिमुख होण्यासाठी जी जी माणसं आणि संस्था समाजामध्ये कार्य करतायत त्या सर्वांच्या विषयी भैयासाहेबांच्या अंतःकरणात आत्यंतिक प्रेम होतं. संत श्री गुलाबराव महाराज भक्तिधाम चांदूर बाजार, संत श्री गुलाबराव महाराज संस्थान माधान, शिवमंदिर माधान, संत श्री गुलाबराव महाराजांचं जन्मस्थान असलेलं लोणी टाकळी ही संस्था, श्री नारायणराव मोहोड यांचा संत श्री गुलाबराव महाराज सर्वोदय ट्रस्ट आळंदी येथे कार्यरत असणार आहे. अशी एक दोन तीन नव्हे तर सर्वांशी भैयासाहेब अत्यंत आत्मीयतेने संबंध ठेवून त्यांच्या कार्यात येणाऱ्या श्री महाराजांच्या या सेवा कार्यातील अडचणी दूर करून त्यांना सदैव कार्यप्रवृत्त करत असत. चुकून जर कुठे यापैकी कोणाच्या मनावर मरगळ आली तर ती ताबडतोब झटकण्याचं ठिकाण म्हणजे भैयासाहेब होतं. आता भैयासाहेबांची जागा अलीकडच्या काळात कोण भरून काढेल असा आम्हा सर्वांसमोर प्रश्न आहे. संत श्री गुलाबराव महाराजांचं भक्तिधाम एक मोठं.